नमस्कार, the Riya's kitchen मध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. माझ्या गोडताईंचं, गोडदादांचं, माझ्या पूर्ण युट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत आहे. सध्याला पितृपक्ष चालू आहे म्हणून भरपूर जणांकडे श्राद्ध वगैरे चालू आहे. तर श्राद्धमध्ये सर्वात महत्त्वाचं बनवलं जाणारा पदार्थ म्हणजे पाटवडी आहे. पाटवडी बनवायला भरपूर जणांना कठीण वाटतं किंवा काही लोकांची व्यवस्थित बनत नाही, बनवताना गाठी वगैरे होतात. तर मी आज त्याच ताईंसाठी एकदम सोप्या पद्धतीने पाटवडी कशी बनवायची ते दाखवणार आहे. चला मग न वेळ घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. जर तुम्हाला माझी एक रिक्वेस्ट आहे, माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा माझी रेसिपी आवडत असतील तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूमध्ये बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. चला मग रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वात आधी आपण इथं हिरवी मिरची, सात ते आठ लसूणच्या पाकळ्या, दोन हिरवी मिरचीचे तुकडे आणि थोडी कोथिंबीरची पेस्ट बनवून घेऊया. आता आपण गॅस ऑन करून कढईमध्ये मी इथे दोन स्पून तेल ॲड केलेलं आहे. बघू शकता थोडी जिरा पावडर, हिंग आणि जे आपण मिक्सरला पेस्ट केली ॲड करून घेऊया. यांना मिनिटभर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मिरचीचा आणि लसूणचा कच्चपणा राहायला नको आहे. मी ज्या वाटीने बेसन पीठ घेतले आहे त्याच वाटीने इथं मी दीड वाटी पाणीचा वापर करते.
पाटवडी बनवताना काळजी घ्यायची की पाण्याचा वापर एकदम व्यवस्थित करायचा आहे, जास्त पण नको व्हायला आणि कमी पण नको व्हायला, नाही तर आपली व्यवस्थित पाटवडी होणार नाही, व्यवस्थित थापता पण येणार नाही. बेसन कच्चं पण राहायला नको आहे आणि जास्त पातळ पण नाही झालं पाहिजे. बेसन पीठ एकदम व्यवस्थित शिजलं गेलं पाहिजे. यानुसार आपल्याला पाणी ॲड करायचे, म्हणून हे परफेक्ट माप आहे. एक वाटी पिठाला दीड वाटी पाणीचा वापर करायचा आहे. हे अचूक प्रमाण आहे. इथे मी बेसन पिठाला एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता आपण त्याची व्यवस्थित हे करून घ्यायचे, जसं आपण भजीन वगैरे न पीठ मळतो त्या टाईप व्यवस्थित बॅटर बनवून घ्यायचे. बघू शकता तुम्ही इथं आपलं याला पण छान उकळी येऊन गेलेली आहे. जे आल्या लसूणचं पेस्ट करून पाणी सोडलेलं होतं ते आता आपण बॅटर याच्यात ॲड करून घ्यायचे. इथं गॅसची फ्लेम एकदम मीडियम टू लोच ठेवायची, हाय फ्लेमला करायचं नाही. इथं खूप लक्ष देऊन करायचं आहे. इथं बेसन पीठच्या गाठी होतात.
इथं कंटिन्यू चालवतच राहायचं आहे, जेणेकरून बेसन पीठच्या गाठी पण नाही व्हायला पाहिजे. बघू शकतात न गाठी होता खूप छान पद्धतीने इथं आपलं पाटवडीचं पीठ होतंय. बघू शकता, तुम्हाला मी जवळून पण दाखवते. आता आपल्याला दोन मिनिटासारखी वाफ काढून घ्यायची आहे. बघू शकता दोन मिनिटं वाफ काढल्यानंतर खूप छान पद्धतीने आपलं पाटवडीचं पीठ शिजलेलं आहे आणि अगदी कढई पण सोडतंय, तरी पण आपल्याला कंटिन्यू चालवतच राहायचंय. बघू शकतात किती छान पद्धतीने आपलं पीठ इथं तयार झालेलं आहे. इथं आपण आता गॅसची फ्लेम बंद करूया. बघू शकतात मी हात लावला नाही, हाताला अजिबात चिपकत नाहीये आणि बघू शकतात एकदम व्यवस्थित पद्धतीने गोळा होतोय. म्हणजे हे आपलं पाटवडी थापण्यासाठी पीठ एकदम व्यवस्थित पद्धतीने तयार झालेलं आहे. जर तुम्ही बनवत असाल तर थोडं पीठ असं सैल असणार तर थोडं गॅस चालू राहू द्यायचे आणि चालवत राहायचे. जे बाष्पीभवन होतं ना त्यामध्ये आपोआप बेसन पीठ ड्राय होतं. मी इथं प्लेटला तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण पाटवडी थापून घेऊया. बघू शकता तिथं मी व्यवस्थित पद्धतीने थापून घेतलेली आहे. हे थोडं गरम आहे म्हणून हाताला नॉर्मल चटके लागतात. इथं मी ड्राय कोकोनट वापरते, तुम्ही ओलंही वापरलं तरी चालेल. पांढरे तीळ आणि थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर वरून थोडी व्यवस्थित गार्निशिंगसाठी ॲड केलेली आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. हे वरून आपल्याला नॉर्मल प्रेस करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही इथं मी पाच मिनिट गार करायला ठेवलेलं होतं. आता आपण कट करून घेऊया. बघू शकता तिथं माझं कट करून झालेली आहे आपली पाटवडी, थापीवडी जे तुमच्याकडे म्हणत असाल त्यानुसार. बघू शकतात किती छान झालेली आहे आपली पाटवडी. पितृपक्ष विशेष तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशा छानशा रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, सर्वात महत्त्वाचं आनंदी राहा. आणि पितृपक्षविषयी तुमच्याकडे काय बनवतात मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिली सर्कलमध्ये. चला मग अशा छानशा रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.